श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र जर तुम्ही भक्तिभावाने ऐकला तर तुमचे सर्व दारिद्र्य नष्ट होईल, तुमची सर्व संकटे क्षणात दूर होतील आणि तुम्हाला प्रचंड धन मिळेल. अट एवढीच आहे, मंत्र संपूर्ण ऐकायचा आहे, अर्धवट ऐकण्याचे पाप तुम्ही करू नका. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला अचानक दिसला तर समजून घ्या, स्वामी समर्थ तुम्हाला आज तुमच्या मनात ती गोड बातमी आहे ती तुम्हाला देणार आहेत. स्वामी म्हणतात, तुला नेहमी वाटते असे व्हावे, आपल्या जीवनात असे असावे, तुझ्या ज्या सर्व इच्छा आहेत त्या पूर्ण होण्याची तू वाट पाहत आहेस, नेमके तेच द्यायला मी आलो आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी असा क्षण आहे, तो तुझे नशीब बदलणार आहे. आज तुझ्या मनात ज्या इच्छा आहेत त्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. स्वामी समर्थांनी तुमच्यावर कृपा केली आहे, ते सर्व काही आपल्या मनासारखे करतात. तू कदाचित विचार करत असशील की इतके दिवस मी स्वामींना मागतोय, परंतु स्वामी माझ्या मनासारखे करत नाहीत. पण बाळा, आज स्वामी स्वतः तुला सांगत आहेत, आता तुझे दिवस बदलणार आहेत, तुझे नशीब सूर्याच्या तेजासारखे चमकणार आहे. जेव्हा मन स्थिर असते तेव्हा विश्वास आपल्या मनाला सुखावतो व आपल्याला स्वामी मार्गदर्शन करतात. तू ज्या गोष्टीची इतके दिवस वाट पाहिली, रात्र रात्रभर त्याच गोष्टीचा विचार करत राहिला आणि तडफडलास देखील, तुझ्या डोळ्यात अश्रूंच्या धारा होत्या, तू स्वामींचा धावा केलास, त्या सर्व गोष्टी आता चांगल्या परिणामात बदलणार आहेत. तुला हवे आहे ते सर्व काही मिळणार आहे. आज तुझे संपूर्ण आयुष्य आनंदाने भरणार आहे. तुझ्या घरात चांगली बातमी येणार आहे, कदाचित फोनवरून किंवा कोणीतरी व्यक्ती तुझ्या दारात येऊन, कदाचित एखादी चिठ्ठी, मेसेज स्वरूपात, पण ती बातमी सूर्यासारखी तेजस्वी असेल. तुझ्या मनातील तीव्र इच्छा पूर्ण झाल्यामुळे तुझ्या डोळ्यात आनंदाश्रू येतील आणि मनात एकच गोष्ट येईल, धन्य आहेत स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, एखादा भक्त जेव्हा मला शरण येतो तेव्हा सर्व ब्रह्मांड त्याच्या इच्छा पूर्ण करण्यास सुरुवात करते. तू जे अंतःकरणातून, अंतरात्म्यातून स्वामींना मागतोय ते तू मिळणारच आहे तुला. आणि फक्त पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने स्वामींकडे मागून तर बघ. हे सारे विश्व तुझ्या या ऊर्जेला प्रतिसाद देत आहे. ज्या दिशेने तू पाऊल टाकशील तिथे तुला यश येईल. तुला भेटणारी प्रत्येक व्यक्ती तुला चांगली बातमी देईल, तुला नवी संधी मिळेल, तू तुझं मन समाधानाने भरून जाईल. किती दिवसापासून तू प्रार्थना करत होता, स्वामी समर्थ माझ्या आयुष्यात एकदा तरी अशी बातमी मिळावी जी मला नव्या उमेदीनं भरून टाकेन. आज तीच वेळ आली आहे बाळा. आज स्वामी समर्थ तुझ्या दारात या मंत्राद्वारे उभे आहेत. त्यांचे खुल्या मनाने स्वागत कर, त्यांचा अनादर करू नको.
आज तुझे पूर्ण जीवन चमत्कारांनी भरणार आहे. तू दोन मिनिटे डोळे मिटून झोप आणि म्हण जय जय स्वामी समर्थ. त्याच क्षणी तुला जाणवेल की काहीतरी दैवी घडत आहे, काहीतरी सुंदर बनत आहे. स्वामी म्हणतात, ज्याचे मन खऱ्या भावनेने ओथंबलेले असते तिथे माझे आशीर्वाद ओसंडून राहतात. तू अजिबात चिंता करू नकोस, कारण तुझं नशीब उघडायला एका क्षणाचाच विलंब आहे. ज्या अंधाराला तू मागे टाकलंय तो अंधार आता पुन्हा तुझ्या जीवनात कधीच येणार नाही, कारण जे तुला हवे आहे ते तुला मिळणारच आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.